गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात Shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, सामाजिक राष्ट्रीय समाज पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, रयत शेतकरी संघटना यांची महायुती असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करा असे आदेश सर्व शिवसैनिकांना मुंबई येथील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले आहेत. त्यामुळे सर्व शिवसैनिक महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांचा प्रचार करून त्यांना विक्रमी मतांनी निवडून आणणार असा विश्वास Shivsena जिल्हाप्रमुख माढा विभाग महेश चिवटे यांनी व्यक्त केलाय. खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांचे करमाळ्याच्या विकासात योगदान असून करमाळा तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना व मांगी तलावात पाणी आणण्यासाठी त्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे. जेऊर रेल्वे स्थानकाचा जवळपास पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून सर्वांगीण विकास करून अनेक रेल्वे गाड्यांना करमाळ्यात थांबे मिळवून दिले आहेत. जेऊर येथील रेल्वे पुलाखाली भुयारी मार्ग काढून रस्त्याचा प्रश्न सोडवलाय. जातेगाव टेंभुर्णी या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून या रस्त्यासाठी नऊशे पस्तीस कोटी रुपये मंजूर केले. दर दोन तीन महिन्याला माढा मतदारसंघात फिरून त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. विशेषतः आरोग्याच्या बाबतीत पंतप्रधानांच्या माध्यमातून शेकडो अवयव ट्रान्सफर करणाऱ्या व्यक्तींसाठी लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. उमेदवार कोण हा विषय शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा नसून शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश आम्हाला महत्त्वाचे असून माढा विभागातील पाचही तालुक्यातील शिवसैनिक सर्व ताकदीने खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांचा प्रचार करतील असा विश्वास व्यक्त केला आहे. काल शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी कुर्डवाडीत निर्धार मेळावा घेत उमेदवार बदला अशी मागणी करीत रणजितसिंह निंबाळकर यांना जोरदार विरोध केल्याचं दिसून आलं. रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे यांच्यातील वाढत्या राजकीय मैत्रीमुळेच शिवाजी सावंत आणि त्यांच्या काही समर्थकांची अडचण होत असल्यानेच विरोध करीत आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत असतानाच Shivsena जिल्हाप्रमुख माढा विभाग महेश चिवटे यांनी खासदार निंबाळकर यांनी केलेल्या कामाची माहिती देत निंबाळकर यांच्या पाठीशी राहणार असल्याचं सांगितल्यामुळे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांची गोची झाली आहे असेच म्हणावे लागेल. तर इकडे माढा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावामधून आम्ही महायुतीने दिलेला उमेदवार विजय करणारच असा निर्धार Shivsena शिंदे गटाचे पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांनी पंढरी वार्ताशी बोलताना व्यक्त केला आहे.
Maharashtra चे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी नुकत्याच झालेल्या मुंबई येथील बैठकीत आम्हा सर्व शिवसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की महायुतीच्या उमेदवाराचं तुम्ही तन मन धनाने काम करा. त्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाचं पालन करून या Madha Loksabha मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या भागातले सर्व तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी व सर्व शिवसैनिक, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, हे सर्वजण Shivsena भारतीय जनता पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या प्रचारासाठी लागलेले असून गावोगावी आमच्या घोंगडी बैठका या ठिकाणी चालू आहेत. आणि या ठिकाणी उमेदवार कोण आहे हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय नसून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे की महायुतीच्या उमेदवाराचा तुम्ही तन मन धनाने प्रचार करा, हा आदेश आमच्यासाठी महत्त्वाचा असून आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. आणि या ठिकाणी Madha Loksabha मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक लाख मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि गेल्या पाच वर्षाचा कार्यकाळ पाहता या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम हटवलं पाहिजे, ह्या दोन्ही संकल्पना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्यांना पंतप्रधान करण्याचे आदेश किंवा त्यांच्यासाठी आपण काम करा अशा सूचना आम्हाला आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या असल्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. विशेषतः येणाऱ्या शुक्रवारी एकोणतीस तारखेला शिवसेनेचे संपर्क नेते संजयजी माशेलकर साहेब सोलापूर जिल्ह्याच्या Madha Loksabha दौऱ्यावर येत असून या काळात या ठिकाणी गावोगावी बैठका होणार आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी Shivsena पूर्ण ताकदीनिशी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी उभा आहे आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी शिवसेनेने घेतलेली आहे.